मनात असतो तोच विश्वास आणि तोच यशस्वी आयुष्याचा पाया ठरतो. या व्हिडिओमध्ये आपण आज ऐकणार आहोत मनमेंहैविश्वास या प्रेरणादायी पुस्तकातील शेवटचा आणि सर्वात प्रभावी पाठ, अखेरचीपायरी. पोलीस अधिकारी Vishwas Nangre Patil यांचा जीवन प्रवास, संघर्ष आणि त्यातून उभं राहिलेलं आत्मविश्वासाचं साम्राज्य हे आजच्या तरुणांसाठी एक प्रेरणास्थान आहे. हा भाग तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवेल याची खात्री आहे. तुम्ही नक्की ऐका. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग ऐकूया अखेरचीपायरी. मुलाखतीत बाजी मारण्यासाठी काही मूलभूत कौशल्य आत्मसात करणं आवश्यक असतं. उत्कृष्ट बोलता आलं पाहिजे, प्रभावीपणे मुद्दे मांडता आले पाहिजे, भाषा नम्र आणि ओजस्वी असावी, उच्चार शक्यतो शुद्ध, स्पष्ट आणि अस्खलित असावे, विचार प्रवाह तर्कशुद्ध असावा, असा ठरलेला नियमच असतो. मग काय करायचं? सरळ दादरचे खाजगी क्लास गाठले. त्यांच्या संचालकांना भेटलो. मला नव्या क्लासेसला राज्यघटना शिकवायची आहे अशी इच्छा त्यांच्याजवळ व्यक्त केली. त्यांनी ती त्वरित मान्यही केली आणि मला एका तासाचे शंभर रुपये देऊ केले. दोन तासांचे तीन दिवसांचे सहाशे रुपये आठवड्याला मिळू लागले. दादासाहेब गायकवाड सेंटर व स्थानीय लोक अधिकार समितीच्या क्लासेसला जाऊनही शिकवायला लागलो. स्वतःचा खर्चही आता भागू लागला व भाषाशैली, आत्मविश्वास आणि संवाद कौशल्य वाढू लागलं. छबिलदास शाळेत भरणाऱ्या एका क्लासवर इंग्रजीत शिकवायला लागे. त्याची मात्र स्वतंत्र तयारी करावी लागे. मुंबईत I I M, C A किंवा कॉर्पोरेट लॉचा अभ्यास करणारी डेडिकेटेड मंडळी दिसतात, परंतु एम पी एस सी किंवा यू पी एस सीच्या अभ्यासाला फुल टाईम झोकून देणारी मंडळी कमी दिसतात. खरं तर मुंबईच्या कॉर्पोरेट जीवनशैलीत सरकारी नोकरीकडे करिअर म्हणून खूप कमी विद्यार्थी पाहतात. काही मोजकी मुलं जॉब सांभाळत या बिनभरवशाच्या अभ्यासाकडे वळतात. त्यामुळे अभ्यासाबाबत गंभीर असणारी आणि फार अक्कल असणारी मुलं मुंबईच्या स्थानिक क्लासेसमध्ये नसायची. पण मीही त्यांच्यापेक्षा एक दोन वर्षांनी मोठा. शिवाय माझं इंग्रजी म्हणजे रेड्याच्या मुखातील ज्ञानेश्वरीसारखं. त्यामुळे ही मंडळी त्यांच्या कॉन्व्हेंटच्या भाषेत माझी टर उडवायला खोचक प्रश्न विचारायचे. मीही तयारी करू ला यायला लागलो आणि त्यांना निरुत्तर करणारी उत्तरं देऊ लागलो.
मुलाखतीसाठी बायोडेटावर तयारी सुरू केली. महाराष्ट्रातील ज्वलंत घडामोडीचं वाचन सुरू केलं. पुन्हा लोकराज्य, फ्रंटलाईन वाचायला लागलो. द हिंदू वर्तमानपत्राची सवय करून घेतली. विषयाची खोली कळायला लागली. ज्ञानाच्या कक्षा रुंदावू लागल्या. जमेल तेवढी जमेल तिथे वेगवेगळ्या विषयांवरची व्याख्यानं ऐकायला लागलो. इंडियन मर्चंट चेंबरच्या छोटेखानी हॉलमध्ये जागतिकीकरण व आर्थिक उदारीकरणावरचे विचार ऐकायला मिळायला यायले. जे एफ रिबेरो, नाना पाटील, चंद्रा अय्यंगार, अविनाश धर्माधिकारी अशा सनदी अधिकाऱ्यांची भाषणं ऐकून घेऊ लागलो. रेडिओवरचा स्पॉटलाईट कार्यक्रम ऐकू लागलो. टी व्हीवरचे वेगवेगळ्या विषयावरचे डिबेट्स व पॅनल चर्चा दृष्टिकोन विकसित करू लागल्या. नावाची, गावाची, शैक्षणिक पार्श्वभूमीची, आवडत्या छंदाची सगळी माहिती संकलित केली. त्याच्यावर वेगवेगळ्या अंगांनी प्रश्न तयार केले. त्याची जुजबी उत्तरही कागदावर लिहून काढली. उत्तरातून अपेक्षित असे पुढचे नवे प्रश्न तयार होतील याची विशेष दक्षता घेतली. मित्रांसोबत मॉक इंटरव्ह्यू सुरू केले. संतोष पाटीलला सोबत घेतलं व त्याच्या ओळखीनं बड्या अधिकाऱ्यांना भेटायला सुरुवात केली. त्यांच्या व्यक्तिमत्वाचा बारकाईनं अभ्यास करायला सुरुवात केली. संतोष आमच्याबरोबर अभ्यास करायचा, पण त्याचा जास्त वेळ लायब्ररीपेक्षा मंत्रालयातच घुटमळायला जायचा. तो राज्यसेवा मुलाखतीला दोन वेळा धडकून आला होता, पण त्याच्या डोक्यात नेहमी उद्योग, व्यवसाय, राजकारण घुमत राहायचं. त्यानं वेळीच आपली वाटचाल बदलली. स्पर्धा परीक्षेला रामराम ठोकला व आज एक यशस्वी उद्योजक म्हणून नावारूपाला आला आहे. त्याचे लग्गे भारी होते. विद्यार्थी दशेतही त्याच्याकडे मंत्रालय घुसायला रेडीमेड पास असायचे. संतोषचा राजपत्रित अधिकाऱ्यांचा गोतावळा मोठा होता, त्यामुळे मला वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटता आलं. त्यांच्याकडून मुलाखतीच्या अनुषंगानं टिप्स घेतल्या. मला तो ओळखीनं त्यावेळचे एम पी एस सीचे सदस्य बापट सरांकडेही घेऊन गेला होता. सरांनी दंगलीच्या काळात मुंबईचे पोलीस आयुक्त म्हणूनही काम केलं होतं. त्यांच्याकडून जातीय सलोखा, तणावाची परिस्थिती कशी हाताळली जाते, कमिशनरेट व मुन्सिपली भागातल्या पोलिसिंगमध्ये काय फरक आहे तेही समजून घेतलं. ते गमतीनं म्हणायचे, गणपती बाप्पा ज्याला जे पाहिजे आहे ते त्याला देतो. विद्यार्थ्याला विद्या, धन पाहिजे त्यांना धन, अपत्य पाहिजे त्याला अपत्य, मोक्ष पाहिजे त्याला मोक्ष देतो. मात्र आम्हा पोलिसांना भरपूर टेन्शन देतो. आणि टेन्शन का देतो तर आमचं त्याच्याकडे पाहण्याचं अटेन्शन चुकीचं असतं. आज पोलीस सेवेत वीस वर्ष अनुभव घेतल्यावर हे मनोमन पटतं. पोलीस खात्यात काम करत असताना रोज नवे प्रसंग, नवनवे प्रश्न घेऊन समोर उभे येतात.
सगळ्याच प्रश्नांना एकच औषध चालत नाही. प्रसंगानुरूप नवा फॉर्म्युला बनवून उपचार करावे लागतात. मात्र थोडी हयगय, थोडी चूक झाली की मात्रा बरोबर लागू होत नाही आणि परिस्थिती चिघळते. समाजातील विषाणू आणि जीवाणू वेळीच ओळखावे लागतात आणि कोणत्याही दबावाला बळी न पडता वेळप्रसंगी जहरी मात्रा देऊन त्यांना नेस्तनाबूत करावं लागतं. अशा वेळी अशा औषधांचा अतिरेक होतो, त्यावेळी मानवाधिकारवाले ओरड करायला लागतात. ज्यावेळी डॉक्टरांचाही उद्देश संशयास्पद असतो त्यावेळी आजार बळावतात व जुजबी इलाजही चालेनासे होतात. सरांचं विश्लेषण चपखल होतं. जुन्या जाणत्या अधिकाऱ्यांशी साधलेल्या रचनात्मक संवादामुळे माझ्या संकल्पना अधिक स्पष्ट होऊ लागल्या. फील्डवरची आव्हानं अधिक चांगल्या रीतीनं कळायला लागली. आता मुख्य परीक्षेच्या निकालाची आणि मुलाखतीसाठीच्या कॉलची मी आसुसल्यासारखा वाट पाहत होतो. मुलाखतीबरोबर पुन्हा पूर्वपरीक्षेची तयारी सुरू होती. नाही कॉल आला तर पुन्हा नव्यानं बसायचं आणि लढायचं एज बार होण्याच्या अंतिम क्षणापर्यंत. हे सगळ्या लढवय्या आणि हार न मानणाऱ्या या क्षेत्रातील अभिमन्यूचं सूत्र मीही अंगीकारलं होतं. पांडू मुंबईत तयारीला आले होते. संध्याकाळच्या वेळी कंटाळवाणं वाटायचं. त्यावेळी टुकाऱ्या करायला बाहेर पडायचो. आनंद सिनेमामध्ये राजेश खन्ना जसं भेटणाऱ्या अनोळखी व्यक्तीला भिडायचा तसं आम्हीही काय कानगुडे इकडं कुठं म्हणून धावपळीत असणाऱ्या मुंबईकराला भिडायचो. पिपात ओल्या मेले उंदीर माना पडल्या मुरगाळल्यावानी ह्या मर्ढेकरांनी केलेल्या वर्णनाशी मिळत्या जुळत्या त्रासलेल्या मुंबईकराला हा प्रकार आवडायचा नाही. तो त्रासिकपणे आमच्याकडे पाहून निघून जायचा. त्याला सहा वाजून तेरा मिनिटांनी लोकल पकडायची असायची. त्यामुळे तो दहा पंधरा सेकंदही अशा कुचकामी फालतू प्रश्नात दौडायचा नाही. ताजच्या मागे असणाऱ्या बगदादीमध्ये वीस रुपयात चिकन तंगडी मिळायची. ती मारून मुटकून शाकाहारी होतो मी. पण मित्रांसोबत रविवारी बगदादीला जाण्याचा प्लॅन ठरलेला असायचा. पी आर व शिवाजी दोघेही स्वस्त मिळालेली लाल भडक रंगाची ती तंगडी तोडता तोडता दमायचे. ही एवढी मोठी तंगडी कुठून त्या दुकानात यायची याचं कोडं मला अजूनही सुटलेलं नाही. अलीकडे एका सिन एक सिनेमा पाहिला होता. त्यात स्वस्तात मिळणारी चवदार कावळा बिर्याणी खातानाचा सीन आहे. असाच काहीतरी फसवणुकीचा प्रकार त्यावेळी होत असावा. मी बेचव मिक्स व्हेजवर ताव मारत त्या तंगडीच्या उत्पत्तीबद्दल चित्रविचित्र तर्क लावायचो. जेवल्यावर गेटवेवर चक्कर असायची. कुलाबा कॉजवर रात्रीचे शृंगार करणारी, फुटपाथवर झोपणारी पायदळी तुडवली जाणार नाहीत याची दक्षता घेत रूमवर परतायचो. दिनचर्या बरी चाललेली होती. मुख्य परीक्षेच्या निकालाची उत्कंठा वाढत होती.
अखेर यू पी एस सी परीक्षेच्या मुख्य परीक्षेचा निकाल लागला. मुलाखतीसाठी माझी निवड झाली. दिल्लीच्या तख्तावर स्वारी करण्याची वेळ आली. लाखातून हजारात आलो होतो. शेकड्यात जाण्यासाठी शेवटचा स्प्रिंट मारायचा होता. मुलाखतीसाठीची लगबग सुरू झाली. ही तयारी लगनघाईनीच करायची असते. टायपासून जोड्यापर्यंत खरेदी करायची होती. दिल्लीचं ट्रेनचं रिझर्वेशन करायचं होतं. राजधानीत महिनाभर राहायला जागा शोधायची होती. एस I S सीमध्ये मॉक मुलाखती सुरू केल्या. अनेक तज्ज्ञ ज्येष्ठ अधिकारी कॅम्पसमध्ये येऊ लागले. गटचर्चा सुरू झाल्या. वातावरण मुलाखतमय झालं. बाह्य आणि आंतरिक दोन्ही आघाड्यांवर तयारी सुरू झाली. बाह्यमध्ये शर्ट, पॅन्ट, टाय ते बुटापर्यंत प्रत्येक गोष्टीवर व्यक्तिनुरूप अक्कल पाजळली जात होती. पूर्वी मुलाखतीत कोणाची कशी फजिती कोणत्या कारणावरून झाली होती त्याच्या आख्यायिका रसभरीतपणे सांगल्या जायच्या. हॉबी किंवा आवड हा मात्र गहन असा व्यक्तिसापेक्ष विषय होता. यात प्रत्येकानं आपल्या व्यक्तिमत्वाप्रमाणे छंदाची निवड केलेली असायची. खारगे सरांनी पूर्वी त्यांच्या मुलाखतीसाठी गड किल्ल्यांना भेटी देणे हा छंद लिहिला होता व त्यांना मुलाखतीस बक्कळ गुण मिळाले होते. म्हणून काही जणांनी हा छंद पुन्हा लिहून बखरी वाचायला सुरुवात केली. खरं तर आवडीचा छंद हा आपल्या उपजत प्रवृत्तीशी निगडीत असतो. फावल्या वेळेत आपल्याला नैसर्गिक प्रेम सहजपणे काय करायला आवडते, आपलं मन कशात गुंततं, कोणत्या गोष्टीबाबतची ओढ आपल्याला अस्वस्थ करते व ती केल्याशिवाय चैन पडत नाही, झोप लागत नाही, अशी आपल्या व्यक्तिमत्वाला सकारात्मकपणे चिकटलेल्या आवडीला छंद म्हणतात. असा छंद लिहायचा सोडून प्रत्येक जण काहीतरी भव्य दिव्य लिहिण्याचा आटापिटा करतात आणि मग त्यासाठी द्राविडी प्राणायाम सुरू होतो. एका मित्रानं तर डे ड्रीमिंग असा आगळा वेगळा छंद लिहिला. त्याला सिंघमसारखे अन्यायाविरुद्ध लढण्याचे प्रसंग दिवसा डोळे उघडे असताना दिसायचे. त्याच्या या स्वप्नाळू विचारांना मुलाखतीत कितपत खतपाणी मिळेल याची शाश्वती नव्हती. दुसऱ्या एकानं पेंटिंग आणि शिल्पकला हा छंद लिहिला आणि ऐनवेळी इतर अभ्यास सोडून त्यानं मुंबई आणि दिल्लीतली सगळी वस्तुसंग्रहालयं, चित्रांची प्रदर्शनं पालथी घालायला सुरुवात केली. मी एस I S सीमधला मॉक दिला. फार समाधानकारक झाला नाही. पॅनलनी आत्मविश्वास वाढवण्यासाठी प्रयत्न करायला सांगितलं. करंट इव्हेंटमध्ये कच्चा होतो. फ्रंटलाईन, हिंदू अजून नेटानं वाचायचा सल्ला दिला. इंग्रजी खूप सुधारेल याबाबत ते साशंक होते. त्यामुळे मराठीतच शक्यतो मुलाखती द्यावी असा सल्ला देण्यात आला.